नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव लबडे सचिन नामदेव. तर मी कपाशीचं नियोजन करण्यासाठी का यूट्यूबला व्हिडिओ पाहिले होते, कोणती लावा, कोणती नाही, कोणती करावं. तसं त्यासाठी मला एका बेस्ट आशा वाटली. तर मी सव्वीस जून अं, मेला आहे का त्याची लागवड केली. तर केल्यानंतर आहे का आता त्याला चार म- दोन महिने पूर्ण होतील चार दिवसांनी. पण कपाशीची वाढ, फळफांद्याची अं, संख्या, पात्याची संख्या एकदम चांगल्या प्रमाणात आहे आणि पानं एकदम फ्रेश आहे. लावल्यापासून किडीचा अटॅक कमी आहे, फक्त स- दोन स्प्रे झाले आतापर्यंत. कपाशी लावली तर तिला आहे का आतापर्यंत दोन तीन स्प्रे पण झालेत आणि इतकी फ्रेश पण आहे सारखी. तर या वाहनाविषयी सांगायचं सांगायचं झालं तर अ, झाडाची प्रतिकारशक्ती एकदम चांगली आहे. रोगप्रतिकारशक्ती चांगली असल्यामुळे का कपाशीला मावा, तुडतुडे या किडीचा प्रा प्रादुर्भाव कमी आहे आणि कपाशीला फळफांद्याची संख्या भरपूर आहे आणि पात्याची संख्या पण भरपूर आहे. त्यामुळे उत्पन्नामध्ये नक्की शंभर टक्के वाढ होणार आहे. तर मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न छप्पन नव्याण्णव शेहेचाळीस.
धन्यवाद डॉक्टर साहेब.